नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर आज आपण बघतोय इथं सुकट, ह्याला आम्ही सुकट असं म्हणतो. आता पावसाळ्यामध्ये भाजीपाला अवेलेबल नसतो किंवा जास्त पाऊस असतो, घराच्या बाहेर पडणं शक्य होत नाही, तेव्हा घरच्या घरी आपण अशी मच्छी करून खाऊ शकतो. तर चला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथं तव्यामध्ये मी ही सुकट टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवूनच भाजायची आहे, जास्त फास्ट ठेवली तर ती करपू शकते, त्याच्यामुळे गॅसची फ्लेम कमी ठेवूनच आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. आता ही भाजून झाली, आपल्याला चाळून घ्यायची, कारण याच्यामध्ये दगड, रेती, बारीक बारीक कण असतात, त्याच्यामुळे आपल्याला हे ना चाळून घ्यायची आहे. चाळून आपल्याला ही पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे, म्हणजे काय होईल, खाली माती वगैरे काय असेल ती खाली राहील. पण सगळ्यात पहिले ही चाळून घ्यायची, व्यवस्थित नीट करून बघायची, कारण याच्यामध्ये दगड वगैरे मोठे मोठे दगडसुद्धा असतात, कारण ही समुद्राच्या किनारी असे सुकवतात ना, त्याच्यामुळे थोडी काळजीपूर्वक बघायचं. आता इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये कांद्याचा वापर थोडासा जास्त प्रमाणात केला जातो. तुम्ही ही मिरची टाकूनसुद्धा बनवू शकता किंवा मग लाल मसाला टाकूनसुद्धा बनवू शकता. मी दोन्ही प्रकारे बनवते, कधी मिरची टाकून बनवते, कधी लाल मसाला टाकून बनवते. आता इथं तेल गरम झालं की आपल्याला ह्याच्यात कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा, चांगला लालसर होईपर्यंत भाजायचा, कारण कच्चा कांदा मग चांगला लागत नाही भाजीमध्ये, त्याच्यामुळे कांदा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. तुम्ही याच्यात कढीपत्ता टाकू शकता, मी याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. बाकीचे जगभरातले जे काही मसाले आहेत ते टोमॅटो वापरायचा नाही, कारण मग ते ओलसर ओलसर होते. आपल्याला ही सुकट आहे ना एकदम अशी कोरडी बनवायची आहे, चिकट वगैरे अशी बनवायची नाही आहे. म्हणजे माझ्या घरी तरी अशीच आवडते, त्याच्यामुळे मी काही टोमॅटो टाकत नाही. आता बघू शकता इथं मी कढीपत्ता टाकून घेतला. आता बाकी जगभरातले मसाले टाकून घ्यायचे आहेत. आता बघा मी इथं हळद टाकणार आहे, नंतर मग गरम मसाला, आमचा काश्मीरी मसाला घरचा आणि घरचं तिखट असे मसाले इथं वापरायचे. आणि बाकी तुम्हाला किचन किंग मसाला किंवा अजून कोणते मसाले जर का यूज करायचे असतील तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. आता हे सगळं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. मसाले चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे, कारण मसाल्यांना कसा कच्चा वास असतो, त्याच्यामुळे मग भाजीला चव अशी बरोबर लागणार नाही, त्याच्यामुळे मसाले व्यवस्थित असे भाजले गेले पाहिजे. आता तुम्ही बघू शकता की मी इथं घरचा मसाला टाकून घेतलेला आहे. आता व्यवस्थित असं भाजायचा आणि नंतर मग याच्यामध्ये सुकट ॲड करायची. आता सुकट पाण्यामध्ये भिजत ठेवायची तोपर्यंत, म्हणजे काय होईल, दगड रेती काय अजून कण राहिलेले असेल तर ते खाली बसतील आणि वरची वरचीच सुकट आपल्याला घ्यायची आहे. आणि आपल्याला ही चाळणीमध्ये ठेवायची शक्यतो, म्हणजे माती सगळी खाली जाईल. जर का अशीच पाण्यामध्ये ठेवली ना तर ती सुकट जी आहे ना मग तिची भाजी अशी चिकट चिकट बनते किंवा बरोबर अशी बनत नाही. त्याच्यामुळे काय ना चाळणीमध्ये ठेवायची, म्हणजे सगळं पाणी गळून जाईल आणि भाजी आपली व्यवस्थित अशी कोरडी तयार होईल.
तर ही महत्त्वाची टीप आहे की बाबा पाण्यामध्ये ठेवायची, पण ती चाळणीमध्ये ठेवून ते पाण्यामध्ये अशी बुडवायची, म्हणजे माती दगड काय पण कण असतील ना ते सगळे निघून जातील. आता बघू शकता इथं मसाला चांगले आपले भाजलेले आहेत व्यवस्थित, असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. सुकट ॲड करायची आपल्याला, मीठ टाकून घ्यायचं आहे आणि चिंच तर टाकलीच पाहिजे. जर चिंच नसेल तर तुम्ही मग इथं लिंबू टाकू शकता, नसेलच तर, पण चिंच किंवा कोकम हे दोघांमधून एक गोष्ट तर इथं टाकलीच पाहिजे, त्याच्याशिवाय चव येत नाही मच्छीला. आणि मस्त अशी आपली एक वाफ काढून घ्यायची. मस्त आपली इथे सुकट तयार झालेली आहे, बघू शकता अगदी कोरडी झालेली आहे. वरतून थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकायची, म्हणजे दिसताना सुद्धा सुरेख दिसेल आणि चवीला तर अप्रतिम लागते. भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान लागते, तांदळाच्या भाकरीसोबत तर मग काय स्वर्गच. तर चला, कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी नक्की सांगा. माझी रेसिपी आवडली का? आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.